भाऊ, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
गोविंद लक्ष्मण भाकरे, जवळबंद, तालुका केज, जिल्हा बीड. आणि आपण
आणि आता आपण तुमच्या या सोयाबीन पिकामध्ये उभे आहोत.
हा.
किती क्षेत्र आहे?
हे 1.25 एकर आहे.
1.25 एकर आहे.
हा.
आणि आपण सोयाबीन ही कधी लागवड केली आहे?
सोयाबीन साधारणतः आता 17-18 दिवस झाले त्याला.
17-18 दिवस झाले है ना.
हा.
आणि बीज प्रक्रिया केली आहे का?
बीज प्रक्रिया केलेली आहे आपल्या प्रोजेक्ट म्हणजे RPS 76 आणि बीजोरी एवढी बीज, हा दोनच प्रोडक्ट वापरून बीज ही केलेली बीज प्रक्रिया.
आपलं धन्वंतरीचं RPS 76 बीजोरिच हे दोन प्रोडक्ट वापरले बीज प्रक्रियेला. बर, हां.
नंतर काही दुसरं केलेलं नाही.
आणि आपल्या प्रोडक्टची वरतून फवारणी पण झाली आहे.
एक फवारणी झाली आता 2 दिवसात, 2 दिवस झाले.
आता किती दिवस झाले फवारणी करून? फक्त 2 दिवस झाले.
हा.
RPS 76ची फवारणी केली. किती प्रमाण वापरलं आहे एका पंपाला?
एक पंपाला आपण 100चं टाकलेले प्रमाण, 3-4 पंपामध्ये झाले.
किती किती लिटरचा पंप आहे आपला?
16 लिटरचा आहे.
16 लिटरला 100 ml वापरला का RPS 76?
हा हा
अच्छा. आणि एक फवारणी झाली आणि बीज प्रक्रिया झाली.
हा.
सोयाबीनची सध्याची जी क्वालिटी दिसते तुम्हाला, तर त्याच्याबद्दल तुम्हाला काय सांगावं असं वाटतं?
नाही, ह्याच्यामध्ये नंबर 1ची क्वालिटी. आपण सॅम्पलसाठी एक 6 बेड बाजूला साईडला सोडलेले आहेत, त्याला बिगर बीज प्रक्रिया आणि बिगर फवारणीचे बाजूला ठेवलेले आहेत ते.
अच्छा, हे आता या साईडला जे आहे तुमचा ऊस, या ऊसाच्या साईडचे तुम्ही 6 बेड जे आहेत त्याला आपलं प्रोडक्ट वापरलेलं नाही, तर थोडं हलकं वाटतंय है ना?
हा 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 हा. त्यांची उगवण शक्तीला बी लेट लागलेला आहे.
ब्रँचेस, त्याचे पानं, त्याची जाडी, थोडा फरक वाटतोय. आणि जिकडे आपण आपलं हे प्रोडक्ट वापरलेलं आहे, हा जो एरिया आहे हा स्ट्रॉंग वाटतोय है ना?
हा हो
चांगला फरक आला आहे.
भरपूर फरक आहे, भरपूर भरपूर फरक.
बरं, तर तुम्ही जे बीज प्रक्रिया केली आणि एक फवारणी केली RPS 76ची आणि त्याचे तुम्हाला जे आता रिझल्ट दिसत आहेत, तर त्याबद्दल तुमचं पूर्ण समाधान आहे?
हा हा, 100%.
बरं,
काय काय फरक वाटतो?
बराचसा फरक आहे ना. काडी पानाच्या रुंदीमध्ये आहे, त्याची दांडी पण जाडीमध्ये आहे.
हां,
बिगर बीज प्रक्रियेचे थोडे हेच आहे आपलं.
असं आहे. तर तुम्हाला आपल्या या प्रोडक्टची माहिती कोणी दिली आहे?
हे धनराज करपेकून भेटलेली आहे आम्हाला.
अच्छा, हे धनराज भाऊ यांनी तुम्हाला माहिती दिली, कारण यांनी अगोदर वापरलेलं होतं.
हा हा, त्यांनी वापरले, मग ते म्हणले पहा वापरून याचा रिझल्ट, म्हणून आम्ही हे
बरं, हां. आता इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकाल?
चांगल्यापैकी आता हे रिझल्ट आहे ते आता समोरच आहे, सांगायला चालूच आहे आमचं, दाखवायला चालूच आहे.
हां हां हां. मग आता
त्याच्यामुळे आपण 6 बेड त्याच्यामुळे साईडला ठेवलेले आहेत किंवा
हे वापरावं, याच्यापासून फायदा होईल.
हो हो हो, जे 6 बेड तुम्ही ज्याला वापरलं नाही ते थोडे हलके वाटत आहेत.
येणारला ते पण बघता यावं बिगर याचा काय परिणाम. आणि हा
आता फरक सुरू झाला आहे. आता दिवसेंदिवस तो फरक आता आणखी वाढणार.
हा
यानंतर तुम्ही आता एक स्प्राऊट रिच आणि RPS 76ची स्प्रे घ्या आणि नंतर फ्लॉवरिंग कंडिशनमध्ये आपलं फ्लोरा रिच आणि RPS 76चा स्प्रे घ्या.
हा हा.
म्हणजे आपण इतर शेतकऱ्यांपेक्षा 1.5 पटीचं उत्पादन वाढीचं टार्गेट ठेवू शकतो.
चल घेऊ ना फवारणी घ्यायची, ते प्रोजेक्ट वापरायचे.
ठीक आहे, धन्यवाद, धन्यवाद.